नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणातील एक असा टॉपिक घेणार आहोत जो प्रत्येक परीक्षेमध्ये 2 मार्कांसाठी तुम्हाला विचारला जातो, तो म्हणजे म्हणी आणि त्यांचे अर्थ. तर आज आपण या व्हिडिओमध्ये 70 म्हणी आणि त्यांचे अर्थ पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपली पहिली म्हण काय पहा, अंगठा सुजला म्हणून डोंगरा एवढा होईल का? तर याचा अर्थ काय पहा, कोणत्याही गोष्टीला ठराविक मर्यादा असते. म्हणजे अंगठा सुजला तर तो डोंगरा एवढा होणार नाही. याचा अर्थ काय आहे, तर कोणत्याही गोष्टीला ठराविक मर्यादा असते, तर ते मर्यादेच्या पलीकडे जात नाही. दुसरी म्हण पहा, औशी खाई तूप आणि सकाळी पाही रूप. म्हणजे अतिशय उतावळेपणाची कृती. आता आपण असं म्हणू शकतो की एखादी गोष्ट आपण आता केली तर आपल्याला वाटतं की लगेच आपल्याला त्याचा मोबदला भेटावं, पण असं नसतं. तर औशी खाई तूप आणि सकाळी पाही रूप हे काय आहे, उतावळेपणाची एक कृती आहे. तिसरी म्हण पहा, अति खाणे आणि मसणात जाणे. म्हणजे काय, अति खाणे नुकसानकारक असते किंवा एखाद्या गोष्टीचा अतिरेक केला तर काय होते, आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. पुढची म्हण पहा, 18 नक्की खेटरे राखी, 20 नक्की घर राखी. याचा अर्थ काय, तर मांजरे घराचे आणि कुत्रे दाराचे रक्षण करतात. पुढची म्हण आहे, अवचित पडेनी दंडवत घडे. याचा अर्थ काय आहे, तर स्वतःची चूक झाकण्याचा प्रयत्न आपण करणे. 6 आहे, अवसबाई इकडे नि पुनवबाई तिकडे. याचा अर्थ काय बघा, एकमेकींच्या अगदी विरुद्ध बाजूला असणे किंवा एकमेकांच्या अगदी विरुद्ध कृती करणे. 7 आहे, अंथरूण पाहून पाय पसरावे. म्हणजे आपली जेवढी ऐपत आहे किंवा आपली जेवढी वकूब आहे तेवढे ते पाहूनच तेवढे वागणे. त्या आपल्या आपल्या ऐपतीपेक्षा जास्त न वागता आपली जेवढी ऐपत आहे तेवढीच आपण, म्हणजे आपण आपले अंथरूण आहे तेवढेच आपण पाय पसरावे, अंथरुणाच्या बाहेर जाऊ नये, म्हणजे आपल्या ऐपतीच्या बाहेर वागू नये. 8 पहा, अंगापेक्षा बोंगा मोठा. म्हणजे काय, मूळ गोष्टींच्यापेक्षा अनुषंगिक गोष्टींचा काय असणे, बडेजाव मोठा असणे. 9, आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट. म्हणजे स्वतःच्या बाबतीत असणारे जर आपले स्वतःचे विचार काय असतात तर चांगले आहेत असे आपण म्हणतो, आणि दुसऱ्याचे विचार म्हणजे दुसऱ्याचे विचार किंवा कृती ही काय वाईट आहे असं ठरवणं आणि स्वतःची चांगले आहे हे दाखवणं, म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. 10 पहा, आपली पाठ आपणास दिसत नाही. आणि याचा अर्थ आहे स्वतःचे दोष स्वतःला कधी दिसत नाहीत.
11, आजा मेला नातू झाला. याचा अर्थ काय तर एखाद्याचे नुकसान झाले असता त्याचवेळी काय होणे, त्याला फायद्याची गोष्ट होणे. 12 पहा, आत्याबाईला जर मिशा असत्या तर. हे काय आहे तर नेहमी कामात जर तरच्या शक्यतांचा विचार करणे म्हणजे काय, आत्याबाईला जर मिशा असत्या तर. 13 पहा, आपल्याच पोळीवर तूप ओढणे म्हणजे काय, फक्त स्वतःचाच तेवढा फायदा साधून घेणे. 14 आहे, आलिया भोगासी असावे सादर. याचा अर्थ काय पहा, आलिया भोगावी असावे सादर म्हणजे तक्रार व कुरकुर न करता काय करणं, जी निर्माण झालेली परिस्थिती आहे ती स्वीकारणं आणि त्या परिस्थितीला सामोरं जाणं. 15 आहे, आवळा देऊन कोहळा काढणं म्हणजे आपला स्वार्थ साधण्यासाठी एखाद्या व्यक्तीला लहान वस्तू देऊन आपण त्याच्याकडून मोठी वस्तू मिळवणं म्हणजे काय, आवळा देऊन कोहळा काढणं. 16 पहा, आपण मेल्या वाचून स्वर्ग दिसत नाही म्हणजे काय, एखादी गोष्ट अनुभवल्याशिवाय किंवा एखाद्या प्रसंगातून गेल्याशिवाय आपल्याला शहाणपण येत नसतं. 17 पहा, आपले नाक कापून दुसऱ्यास अपशगुन करणे म्हणजे काय, दुसऱ्याचे नुकसान करण्यासाठी प्रथम स्वतःचे नुकसान करणे. 18 पहा, आधीचे तारे त्यात गेले वारे. याचा अर्थ काय तर विचित्र व्यक्तीच्या वर्तनात आणखीन भर पडणारी घटना करणे. 19 आहे, आधीच मरकट तशातही मद्य प्याला म्हणजे काय, आधीच करामती करणारी व्यक्ती त्यात तिनं जर मद्यप्राशन केलं तर ती आणखीनच विचित्र परिस्थिती निर्माण करते. 20 आहे, अपापाचा माल गपापा म्हणजे काय, धन झपाट्याने नष्ट होते किंवा लोकांचा तळतळाट करून मिळवलेले जे धन असते ते लगेच निघूनही जाते. 21 आहे, अर्थी दान महापुण्य म्हणजे गरजू माणसाला दान दिल्यामुळे पुण्य मिळते. 22 आहे, आईची माया अन पोर जाईल वाया म्हणजे फार लाड केले तर काय करतात मुले बिघडतात. 23 आहे, आधी पोटोबा मग विठोबा म्हणजे नंतर देवधर्म करणे आणि प्रथम पोटाची सोय करणे किंवा जेवण करून घेणे. 25 आहे, आपलेच दात आपलेच ओठ म्हणजे काय, आपल्याच माणसाने ज्या केलेल्या चुका आहेत त्या आपल्याला काय करतात, अडचणीची परिस्थिती निर्माण करतात. 26 आहे, आयत्या बिळावर नागोबा म्हणजे एखाद्याने स्वतःसाठी केलेली गोष्ट असेल तर त्याचा फायदा दुसरी व्यक्ती घेते तेव्हा त्या व्यक्तीला काय म्हटलं जातं, आयत्या बिळावर नागोबा असं म्हटलं जातं. 27 आहे, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होतो. म्हणजे आपल्याला एका गोष्टीची अपेक्षा असते पण आपल्याला दुसरी पण मिळते त्यातून, त्यावेळी काय म्हटलं जातं, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे.
28 आहे आपणास हसे लोकाला आणि शेंबूड त्याच्या नाकाला. म्हणजे ज्या दोषाबद्दल आपण दुसऱ्याला हसतो तो दोष आपल्या अंगी असतो. म्हणजे आपल्या आपल्या अंगात एखादा गोष्ट, वाईट गोष्ट किंवा आपला दोष असेल, आपण त्याच दोषासाठी दुसऱ्याला हसत असतो. तर अशा प्रकारे त्याचा अर्थ काय आहे, तर आपण हसे लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला. 29 पहा, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. म्हणजे काय, मुळातच आळशी असणाऱ्या माणसाच्या बाबतीत काय होतं, तर त्याच्या आळशी वृत्तीला पोषक अवस्था निर्माण होते. 30 आहे आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं. अर्थ काय याचा, एकाने काम करावे आणि दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावे. म्हणजे काय, आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं. 31 आहे आंधळ्याच्या बहिऱ्यांची गाठ. म्हणजे आंधळ्या बहिऱ्यांची गाठ म्हणजे काय, एकमेकांना मदत करण्यास असमर्थ असणाऱ्या दोन माणसांची गाठ पडणे. 32 आहे अगं अगं म्हशी मला कोठे नेशी. म्हणजे चूक स्वतःच करून ती मान्य करायची नाही, उलट ती चूक दुसऱ्याच्या माथी मारून मोकळं व्हायचं. 33 आहे अडली गाय फटके खाय. अर्थ काय पहा याचा, एखादा माणूस अडचणीत सापडला की त्याला हैराण केले जाते. 34 आहे आपला हात जगन्नाथ. म्हणजे काय, आपली उन्नती आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. परवानगी, दुसरा त्याचा अर्थ आहे परवानगी असल्यास मुबलक घेणे. पुढची म्हण पहा 35, असेल त्या दिवशी दिवाळी आणि नसेल त्या दिवशी शिमगा. म्हणजे काय, अनुकूलता असेल तेव्हा चैन करणे आणि नसेल तेव्हा उपवास करण्याची पाळी येणे. म्हणजे आपल्याकडे एखादी गोष्ट असेल त्यावेळी त्याचा आपण त्याच वेळी फायदा करून घेणे आणि मग एखाद्या वेळी गरज असेल तेव्हा आपल्याकडे ती गोष्ट नसते. 36 आहे असतील शिते तर जमतील भूते. म्हणजे एखाद्या माणसाकडून फायदा होणार असले की त्याच्या भोवती सगळे माणसे काय होत असतात, गोळा होत असतात. 37 आहे असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. म्हणजे दुर्जन माणसाशी संगत केल्यास प्रसंगी जीवालाही काय होतो, धोका निर्माण होतो. 38 आहे अडला हरी गाढवाचे पाय धरी. याचा अर्थ काय, तर एखाद्या बुद्धिमान माणसाला देखील अडचणीच्या वेळी मूर्ख आणि दुर्जन माणसाची काय करावी लागते, विनवणी करावी लागते. म्हणजे अडला हरी गाढवाचे पाय धरी. 39 पहा, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. याचा अर्थ काय आहे, तर जो मनुष्य फार शहाणपणा करतो त्याचे मुळीच काम होत नाही. 40 आहे अति तेथे माती. म्हणजे एखाद्या गोष्टीचा अतिरेक केला तर काय होतं, नुकसानच होतं. 41 आहे अन्नछत्री जेवण वर मिरपूड मागणे. याचा अर्थ पहा, दुसऱ्याकडून आवश्यक ती धर्मार्थ मदत घ्यायची आणि त्याशिवाय आणखीही काही गोष्टींची मागणी करायची किंवा मिंजास करायची. म्हणजे एक तर आपण त्याच्याकडून मदत पण घेतोय आणि आणखीन एका मदतीची अपेक्षा ठेवायची. 42 आहे अंगाला सुटली खाज हाताला नाही लाज. म्हणजे काय, गरजवंताला अक्कल नसते.
43 आहे अंगावरचे लेणे आणि जन्मभर देणे. याचा अर्थ काय पहा, दागिन्याकरता कर्ज करून ठेवायचे आणि ते जन्मभर फेडत बसायचे. 44 आहे अंतकाळापेक्षा मध्यानकाळ कठीण, म्हणजे मरणाच्या वेदनांपेक्षा भुकेच्या वेदना अधिक दुःखदायक असतात. 45 आहे अंधारात केले पण उजेडात आले, म्हणजे काय, कितीही गुप्तपणे एखादी गोष्ट केली तर ती काही दिवसांनी काय येते, सगळ्यांसमोर येते किंवा उजेडात येते. 46 आहे अक्कल नाही काडीची आणि नाव सहस्रबुद्धे, म्हणजे काय, नाव मोठे आणि लक्षण खोटे. पुढची म्हण पहा, अघडित वार्ता आणि कोल्हे गेले तीर्था, म्हणजे अशक्य कोटीतील गोष्ट करणे. 48 आहे अति झाले अन आसू आले. आसू म्हणजे काय, अश्रू. अति झाले आणि आसू झाले म्हणजे काय, एखाद्या गोष्टीचा अतिरेक केला की दुःखदायी ती ठरते गोष्ट. 49 आहे अतिपरिचयात अवज्ञा, म्हणजे जास्त जास्त जवळीकता झाल्यास काय होतं, अपमान होऊ शकतो. 50 आहे अति झाले गावचे आणि पोट फुगले देवाचे, म्हणजे कृत्य एकाचे आणि त्रास मात्र दुसऱ्यालाच होणे. 51 आहे अन्नाचा येतो वास कोरीचा घेतो घास, म्हणजे अन्न न खाणे पण त्यात मन असणे. 52 आहे अडक्याची अंबा आणि गोंधळाला रुपये 12, म्हणजे मुख्य गोष्टीपेक्षा अनुषंगिक गोष्टीचाच खर्च काय असणे, जास्त असणे. 53 आहे आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी, याचा अर्थ काय पहा, रोग एकीकडे आणि उपाय काय करतो, भलतीकडेच करतो. 54 आहे आईजीच्या जीवावर बाईजी उदार, म्हणजे दुसऱ्याचा पैसा खर्च करून आपण स्वतः औदार्य दाखवणे. 55 आहे आग खाईल तो कोळसे ओकेल, म्हणजे काय, जशी करणी तसे फळ. 56 आहे आठ पुरभये नऊ चोबे, याचा अर्थ काय पहा, जमत नसल्यास सर्वांच्या वेगवेगळ्या चुली असतात. 57 आहे आदनातले रडतात आणि सुपातले हसतात, म्हणजे संकटात असतानाही दुसऱ्याचे दुःख पाहून आपल्याला हसू येतं, म्हणजे काय, आदनातले रडतात पण सुपातले हसतात. 58 आहे इकडे आर आणि तिकडे वीर, याचा अर्थ काय पहा, दोन्ही बाजूनी सारखीच अडचणी स्थिती निर्माण होणे. 59 आहे इच्छी पराते येई घरा, अर्थ काय, तर आपण जे दुसऱ्याच्या बाबतीत चिंतितो तेच आपल्या वाट्याला येतं. 60 आहे इच्छिलेले जर घडते तर भिक्षुकही राजे होते, म्हणजे इच्छेप्रमाणे जर सगळं घडलं असतं तर सगळेच लोक धनवान झाले असते. 61 इन मीन 3.5, म्हणजे काय, एखाद्या कारणासाठी अगदी कमीत कमी लोक हजर असणे. 62 आहे ईश्वर जन्मास घालतो त्याचे पदरी शेर बांधतो, म्हणजे जन्मास आलेल्याला त्याचं पालनपोषण होतच होतं.
63 आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार. याचा अर्थ काय पहा, तर असणारा माणूस जास्त बढाई मारतो, म्हणजे अंगी थोडासा गुण असणारा माणूस, इथे हे अंगी आहे ना, ते इथे तुम्ही घ्या, अंगी असणारा माणूस जास्त बढाई मारतो. 64 पहा, उंदराला मांजर साक्ष. याचा अर्थ काय, तर ज्याच्या एखाद्या गोष्टीत हित असते तर त्याला त्या गोष्टीबाबत विचारणे अर्थ असते, म्हणजे व्यर्थ असते. व्यर्थ म्हणजे काय, तर फुकट असते किंवा एखादे वाईट कृत्य करत असताना एकमेकांना दुजोरा देणे. 65 पहा, उचलली जीभ लावली टाळ्याला. याचा अर्थ काय, तर दुष्परिणामाचा विचार न करता बोलणे. 66 उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, म्हणजे अतिशय उतावळीपणाचे वर्तन असणे. 67 उठता लात बसता बुक्की, म्हणजे काय, प्रत्येक कृत्याबद्दल अद्दल घडवण्यासाठी पुन्हा पुन्हा त्याला शिक्षा करणे. 68 आहे, उडत्या पाखराची पिसे मोजणे, म्हणजे अगदी सहज चालता चालता एखाद्या अवघड गोष्टीची परीक्षा करणे. 69 आहे, उतावळी बावरी, बावरी म्हणजेच काय, नवरी, तर म्हाताऱ्याची नवरी. उतावळी बावरी म्हाताऱ्याची नवरी म्हणजे अतिशय उतावळेपणा काय करतो, नुकसानकारक असतो. 70 आहे, उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी, म्हणजे काय, जेथे उद्योग असतो तेथे संपत्तीही येतेच. त्याच्यानंतर 71 पहा, उंबर पिकले आणि नडगीचे म्हणजे अस्वलाचे डोळे आले. याचा अर्थ काय, तर फायद्याची वेळ येणे पण लाभ न होणे किंवा लाभ न घेता येणे. तर अशा प्रकारे आज आपण 70 म्हणी पाहिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला असेच पुढे व्हिडिओ पाहिजे असतील तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.